भाजपा महिला मोर्चा अध्यक्षा सौ सपना रोशन भगत आणि आदर्श मित्रमंडळ आयोजित दिवाळीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या भव्य गड किल्ले बांधणी स्पर्धेचा बक्षीस समारंभ रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी दिवा शहरातील ग्लोबल शाळेच्या भव्य मैदानावर शिवप्रेमी आणि तमाम दिवेकरांच्या प्रचंड उपस्थितीत मोठ्या उत्साहात दिमाखदार सोहळा पार पडला. प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले तिसाई मित्र मंडळ गणेशपाडा, तर शिवबा राजे प्रतिष्ठान बेडेकर नगर आणि अचानक मित्रमंडळ साबेगाव हे संयुक्तरित्या द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. क्षत्रिय कुलावंत प्रतिष्ठान आगासन आणि नवतरुण मित्रमंडळ बेडेकर नगर हे तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. गडप्रेमी ग्रुप वक्रतुंड नगर आणि काळूबाई मित्रमंडळ म्हात्रे गेट हे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले. तर शिवप्रेरणा ग्रुप नाईक नगर आणि गावदेवी चाळ बेडेकर नगर यांनाही पाचवा क्रमांक विभागून देण्यात आला. सदर भव्य दिव्य गडकिल्ले बांधणी बक्षीस समारंभात दिवा भाजप महिला मोर्चाच्या अध्यक्षा सपना भगत व रोशन भगत यांनी अनेक शिवप्रेमी संघटना व सामाजिक संघटनांसह राजकीय मान्यवरांचं अभिनंदन व स्वागत केलं. प्रसंगी भाजपा ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, ठाणे जिल्हा सरचिटणीस मनोहर सुखदरे, भाजपा ठाणे जिल्हा उपाध्यक्ष विजय भोईर, ठाणे भाजपा सरचिटणीस विक्रम भोईर, भाजपा दिवा मंडळ अध्यक्ष सचिन भोईर, दिलीप भोईर, अंकुश मढवी, रेश्मा पवार, नरेश पवार, जयदीप भोई, श्रीधर पाटील, समीर चव्हाण, जिलाजित तिवारी, नितीन कोरगावकर, प्रकाश पाटील, रवी मुननकर, किरण कोरगावकर, अनिल गावकर, अनंत पेडलकर, स्वप्नील धुमाळ, राकेश मिश्रा, विशाल गुप्ता आणि भाजपा महिला मोर्चाची संपूर्ण टीम आदी उपस्थित होते. सदर भव्य दिव्य समारंभाचं सूत्रसंचालन निवेदिका करुणा सचिन गगे यांनी आपल्या मनमोहक आणि भारदस्त आवाजाने कार्यक्रमाला एक वेगळ्याच उंचीवर नेलं होतं.
बोलतात ना, चातक पक्षी ज्याप्रमाणे पावसाची आतुरतेने वाट पाहत असतो, त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमासाठी जे आपले गड किल्ले स्पर्धक आहेत, ते कित्येक दिवसापासून या कार्यक्रमाची आतुरतेने वाट बघत होते. ते सर्व गड किल्ले स्पर्धक आणि माझ्या समोर बसलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, तुम्हा सर्वांना मी सौ सपना रोशन भगत, भारतीय जनता पार्टी दिवा मंडळ महिला मोर्चाच्या वतीने तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण गड किल्ले बांधणी स्पर्धा दिवाळीच्या निमित्ताने आयोजित केलेली आहे. सातत्याने 4 वर्षापासून आपण ही परंपरा संपूर्ण.